आज आपण कबड्डी या खेळासाठी दुसरा मायनर गेम बघणार आहोत. तो म्हणजे झिगझॅग रन आहे, लंगडी आहे आणि बेडूक उड्या आहेत. याचं संमिश्र असा आपण एक गेम तयार केलेला आहे. आता यासाठी पहिल्यांदा आपण सर्वप्रथम दोन समान टीम तयार करायचे. आता 1, 2, 3, 4, 5, 6 आणि इकडे 6. तुमच्याकडे जेवढे विद्यार्थी असतील, खेळाडू असतील, त्यांचे दोन भाग करायचे आपल्याला आणि अशा पद्धतीने दोन टीम तयार करून घ्यायचे. यामध्ये असे कोन लावलेले आहेत बघा. तुमच्याकडे जेवढे जास्तीत जास्त कोन असतील किंवा इतर काही साहित्य उपलब्ध असेल ते तुम्ही योग्य अंतरामध्ये दोन्ही टीममध्ये मांडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हा खेळ सुरू होणार आहे. आता हे सर्व खेळाडू या ठिकाणी येऊन उभं राहतील. चला, याच्या पाठीमागं सगळेजण चला, बाकी साईडला सरका. चला पाठीमागं, त्याच्या पाठीमागं चला. Fast fast fast. हे दोन्ही संघ तयार झालेले आहेत, एकदम तुल्यबळ आहेत. आता यांचा गेम सुरू करायचा आहे आपल्याला. तर गेम सुरू कसा करायचा आहे बघा. पहिली विसल मी देतो. विसल वाजल्यानंतर पहिल्यांदा जिगजॅक रन सुरू होईल. हा पळेल, हा पण पळेल, त्याच्या पाठीमागं पूर्ण टीम पळेल. त्याच्यानंतर तिकडून येताना सिंपल रन करत येतील आणि त्याच्यानंतर लंगडी घालत जातील उजव्या पायावरती. परत सिंपल पळत येतील, परत डाव्या पायावरती लंगड घालत जातील आणि त्याच्यानंतर सिंपल पळत येऊन बेडूक उड्या मारतील. असे तीन व्हेरिएशन करणार आहेत. जो संघ सगळे विद्यार्थी इथं येतील तो संघ विजयी असेल. आता सुरुवात करूयात. Zigzag, zigzag run, zigzag. Very good. Simple run करा पलीकडून. Very good. लंगडी उजव्या पायावर. बघूयात कोणता संघ जिंकतोय आता. लंगडी, पाय टाकवायचं नाही. खूप छान करताय तुम्ही सगळे. Very good. आता बेडूक उड्या सुरू झालेल्या आहेत. झिगझॅग मारायच्या बेडूक उड्या. जिगजॅग, जिगजॅग. बेडूक उड्या जिगजॅग मारायच्या. Very good, very good. चला, कोणता संघ संपतोय आधी बघूयात. कोणता संघ पूर्ण करतोय? हा संघ विजयी झाला. यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा.